आज मी केक आणायला चाललोय.
कुठे आहे?
उद्या काय आहे?
उद्या मला बर्थडे.
काय करायला आलाय तू?
केक आणायला.
केक आणायला आलाय. दाखव केक कुठले कुठले आहेत, कुठले कुठले केक आहेत दाखव.
कोण मला नाही. तुला कोणता?
खाली उतर.
तर तर
तुला कोणता आवडला?
कोणता आवडला तुला?
मला चॉकलेटी आवडला.
चॉकलेट केक आवडला.
हं.
माझा कुठला घ्यायचा आपण?
चॉकलेट.
नाही, आपण हा घ्यायचा ना.
हा का झाला?
काय ना.
आमच्या अद्वैतचा वाढदिवस आणि वाजलेले आहेत बारा. हे घड्याळ पुढे आहे. बारा वाजलेले आहेत आणि अद्वैत आता छोटासा केक कापणार आहे. उद्या मोठा केक कापणार आहे ना बाबू?
हां.
तर बोल, हॅलो गाईज, माझ्या बड्डेला या उद्या सर्वांनी.
हॅलो गाईज, आज माझ्या सगळ्या बर्थडेला या आणि तुम्ही केक पण खाऊ शकता मला.
ओके, चल फूक फूक candle. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Advait, happy birthday to you.
Happy birthday dear
जाय बरोबर आहे.
आई बरोबर, आई बरोबर.
उद्या अद्वैतचा मोठा बर्थडे करणार आहे, म्हणजे घरातच करणार आहे. तिकडे बघा, क्लिक करा फोटो.
हा तू आपलंच आहे.
अद्वैतचा फेवरेट चॉकलेट फ्लेवर केक आणलेला आहे. तिकडे बघ, ऐक, हात राहिला इथे. तर उद्याचं सेलिब्रेशन बघायला विसरू नका. उद्या अद्वैतच्या बहिणी येणार आहेत, मोठी मम्मी मोठे पप्पा येणार आहेत आणि आम्ही घरातच सेलिब्रेशन करणार आहोत, आहे ना वेदू? डेकोरेशन खास असणार आहे, आहे ना? तर बाय कर,
बाय.
Bye, good night.
आज मला बर्थडे.
काय अद्वैत, काय चाललंय?
बर्थडे झाला मला.
आज बर्थडे आहे तुझा?
हा.
वाव. मग हे काय करतायत पप्पा?
अरे काय नाही म्हणून लावताय.
आणि तू काय करतो?
मी काय नाही पप्पाला बनवून देतोय.
अच्छा.
तुम्हाला द्यायचं म्हणून. पप्पा दोघांना काय आले पडतायत का नुसते?
असू दे, ह्याच्यावरती असू दे.
ठेव त्याच्यावर.
थांबा काकी,
यो.
थांब बाबू.
अरे.
खाली ठेव, खाली ठेव. पडला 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 पडला.
तर मंडळी, अशा प्रकारे अद्वैतचं छोटंसं डेकोरेशन, बर्थडे डेकोरेशन केलेलं आहे. पाचवा वाढदिवस आहे अद्वैतचा आणि अद्वैतची मस्ती बघा कशी चाललेली आहे. ही माझ्या जावेची मुलगी, तुम्हाला तर माहितीच आहे, ओवी. तिला मी आधी बोलवून घेतलं. अद्वैतला खूप छान वाटतं ती आली की. तर मला हा पाचवा वाढदिवस अद्वैतचा खूप मोठ्या प्रकारे साजरा करायचा होता, सेलिब्रेट करायचा होता, सर्वांना आमंत्रण द्यायचं होतं, पण एवढ्या पाहुण्यांचं मला जमलं नसतं करण्यासाठी. आणि माझी डिलिव्हरी डेट पण जवळ आलेली आहे, त्यामुळे मी घरच्या घरीच अद्वैतचा वाढदिवस करते. तर अद्वैत बघा किती एन्जॉय करतोय स्वतःचा बड्डे. स्पीकरवर गाणी लावलेली आहेत आणि एवढा डान्स करत होता की त्याचा आनंद गगनात मावत नव्हता, कारण की त्याला छान छान कपडे घेतले, केक वगैरे, बलून्स वगैरे, तर तो त्याच्यातच एवढा खुश झाला. तर त्याचा आनंद बघून आम्ही पण खुश होतो. खूप वेळ डान्स करत होता, पण मी तुम्हाला थोडंसंच पार्ट दाखवते. आणि एन्जॉय केलं त्यांनी. मी माझ्या माहेरच्यांना पण बोलवलं नाही कोणालाच. माझ्या घरातले सगळे सासरचे सदस्य आहेत. अद्वैतची मोठी मम्मी रुची वगैरे आणि रुचीची मावशी ते मागून येणार आहेत, कारण रुची ट्युशनला गेले. ह्या माझ्या सासूबाई आहेत. तर आई माझ्या डिलिव्हरीसाठी खास आलेल्या आहेत. तर त्या अद अद्वैतला ओवाळून घेत आहेत आणि त्याचप्रकारे अद्वैतची मोठी मम्मी, मी आणि ओवीची मावशी हे सगळे आम्ही ओवाळून घेऊन मग केक कटिंग करणार आहोत. तर घरच्या घरी हा आम्ही वाढदिवस साजरा करतो आहे. शेवटपर्यंत व्लॉग बघा आणि कसा वाटतो तुम्हाला नक्की कमेंट करा. माझ्या बाळाला भरभरून आशीर्वाद द्या, शुभेच्छा द्या. तुमचं प्रेम असंच आमच्यावरती राहू द्या. आणि यापुढचे सुद्धा व्लॉग तुम्ही नक्की आवर्जून बघा, कारण माझे प्रेग्नन्सीचे व्लॉग असणार आहेत, डिलेवरीचे व्लॉग असणार आहेत यापुढचे पण. मुलगा होतो की मुलगी, नॉर्मल होतं की सी सेक्शन, ते सगळं तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये बघायला मिळेल. तर व्लॉग कंटिन्यू करा.
Happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear
बस बस आता. आता भरव. जरा इकडे कर.
to you, happy birthday dear Advait, happy birthday to you.
काका photo.
Vedu नाही आलो.
अशा प्रकारे अद्वैतचा बर्थडे झालेला आहे, है ना बाबा? कसं वाटतं अद्वैतचा लुक? ए कमबॅक स्टार, नाच नाच.
चलो.
थांब, इथे आहे टी शर्ट इकडे.
बाबू इकडे. हा मी
गिफ्ट द्यायला जा.
सगळ्यांनी थांबा एक दुसरं.
हा.
कॅमेराकडे बघ बाबू. येस, हे पण बाबू, हे पण.
खोल फटाफट.
हा, तिकडून पण खोल.
हे बघ, हे हे.
तिकडे त्याला हात लावायचा. असं दाखव पप्पाला.
कसं आहे?
छान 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 आहे
वाव, व्हेरी नाईस, किती छान आहे.
कसं वाटलं बघ, असं बघ.
छान आहे ना?
छान आहे ना?
Thank you बोल दीदीला.
मस्त मस्त. बघ दीदीने काय बनवलंय.
ओवी दीदीने हाताने बनवलंय.
बघू आपल्या कॅमेराला दाखव, असं दाखव ना.
छान छान गिफ्ट आहे.
वा, मस्त मस्त. इकडे बा, इकडे बा. राहा दोघी जणी उभी तिथे. रुची उभी राहा.
त्या साईडला थांब, नीट थांब.
हा.
तिकडे तिकडे हात लावायचा.
हो तिकडे.
चल तिकडे. थांबा थांबा.
भाऊ सरळ
मस्त बनवलं रे ओवी.
Thank you. हेच तर करत होती म्हणून तर लेट झालं.
थांब, आ- माईला दे.
ए माई माई माई, अ, एक एक थांब ना, एक इथं शूट होऊ दे ना मम्मा. अच्छा चालेल.
बघू असा हात कर right वाला.
This is a precious gift.
अरे बापरे,
चांदीचं.
ओ
होतंय का बघू दे आधी.
कशाला हो वहिनी? हा
अरे सगळं असं.
होतं का? झालं.
अभि तू
माझ्या हातात एवढे.
फोटो काढ हा ओवी, फोटो पण
थोडीशी मागे सरक ना.
आधी माझ्या हाताला चेक
काढ.
अरे वा,
केलं.
इकडे बघ, इकडे बघ.
दाखव पप्पाला.
का का बंद केली, का बंद केली काकी?
एकदम मस्त परफेक्ट झालं तुला.
परफेक्ट, मस्त झालं.
काकी,
आवडला?
हात दाखव.
काकी चेक.
फोटो आला हे, फोटो आला का मम्मीचा व्यवस्थित?
आई,
आलं,
हो.
मागे चेक कुठल्या
ह्याच्यात पण आलं.
इकडे बघ एक, अ, इकडे बघ.
हाताने केलं? माझ्या.
हात आला, हात दा.
हात लाव असा, हात लाव ना त्याला. हा. एक मिनिट, इकडे लागतात बेटा फोटो काढताना.
विसरली मी.
हा.
झालं.
झालं.